महाविकास आघाडीत आता सांगलीच्या जागेवरून बिघाडी होण्याची चिन्ह आहेत. कारण काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा वसंतदादा घराण्याचे वारसदार vishal patil यांनी देखील आता आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीतच आता बंड होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. सांगलीत दादा घराण्याकडून झालेलं जोरदार शक्ती प्रदर्शन आणि जिल्ह्यातून vishal patil यांना मिळत असलेला पाठिंबा पाहता यामागे काँग्रेसला डावलण्यापेक्षा वसंतदादांच्या वारसदारांनाच राजकीय क्षितिजावरून हद्दपार करण्याचा डाव असल्याचीही चर्चा रंगली. vishal patil हे लोकसभेसाठी गेल्या 3 वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. कोरोनाचं संकट असो वा सांगलीला वेढणारा महापूर असो, अशा संकट काळात टीम विशाल नागरिकांच्या मदतीसाठी रस्त्यावर उतरली होती. गेल्या 1 वर्षांपासून डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभर पदयात्रा काढून जनजागृतीही करण्यात आली होती. ह्या सगळ्यामध्ये काँग्रेस आघाडीवर होती. गाव पातळीपासून ते महापालिकेपर्यंत काँग्रेसचं अस्तित्व आहे. अशा ह्या सगळ्या स्थितीत सांगलीच्या जागेवर काँग्रेसचा नैसर्गिक अग्रहक्क असताना महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा ही शिवसेना ठाकरे गटाला देण्यात आली. शिवसेनेनेही chandrahar patil यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारीही जाहीर केली. यानंतरच खऱ्या अर्थाने काँग्रेसचे vishal patil यांना उमेदवारीपासून वंचित ठेवण्यामागे काही शक्ती कार्यरत असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली. आताही त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल करत असताना अपक्ष म्हणूनही उमेदवारी अर्ज आपला दाखल केलाय.
की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीने भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्वे एक संघपणे, समजा कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकसंघपणे काम करतायत, हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्या मागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया. पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
दरम्यान vishal patil यांच्या या भूमिकेमुळे सांगलीत कोणत्याही स्थितीत ते निवडणुकीच्या रिंगणात असणार हे मात्र आता स्पष्ट झालंय. यामुळे शिवसेनेचीही कोंडी होणार, त्यांच्यावर दबाव वाढणार. vishal patil आपली उमेदवारी मागे घेतील याची शक्यताही तशी कमीच आहे. त्यामुळे सांगलीतला हा वाद आता कोणत्या वळणावर येऊन थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.